हॅलो फ्रेंड्स, Viva Food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी सांडग्याची भाजी घेऊन आलेली आहे. कालच मी सांडगे कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आज आपण त्याची भाजी बघूयात. इथे मी एक वाटी सांडगे घेतलेले आहे. इथे काही मसाले घेतले आहेत, हळद, इथे मी आगरी मसाला घेतलेला आहे, अद्रक लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, हिंग, तर काश्मीरी लाल मिरची मसाला, मीठ, कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे. 2 मोठे कांदे मी चिरून घेतलेले आहे, लसूण, कढीपत्ता, इथं जिरं आणि मोहरी घेतलेली आहे. चला आपण बघूयात फोडणी. इथे पातेलीमध्ये आपण थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जे सांडगे बनवलेले ते टाकून थोडे परतून घ्यायचे, हलकेसे भाजून घ्यायचे आपल्याला त्याच्यामध्ये. इथे सांडगे छान आपले भाजून झालेले आहेत. आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच पातेलीमध्ये अजून थोडं तेल टाकूया. डाळीचा पूर्ण खमंग सुटलेला आहे. आपण सांडगे भाजून घेतलेले आहेत, मिक्स डाळी आहेत, तर सगळीकडे खमंग सुटलेला आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी तडतडली की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण आणि कांदा टाकून परतून घ्यायचा. कढीपत्ता आणि छान परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे, ते टाकून घ्यायची आहे. कांदा आपल्याला जास्त सोनेरी रंगापर्यंत नाही परतायचा, हलकासा रंग सॉफ्ट झाला की आपल्याला त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. इथे मी हिंग टाकून घेते, काश्मीरी लाल मिरची मसाला, घरगुती ते आगरी मसाला आहे ते टाकून घ्यायचे, हळद आणि मसाले आपल्याला छान मिक्स करायचे आहेत. इथे मसाले बेताचेच टाकायचे, जास्त टाकायचे नाही आहेत, कारण आपण सांडगे बनवलेले त्याच्यामध्ये सगळेच मसाले मीठ आपण टाकलेले आहे. त्याच्यामुळे हे बनवताना त्याची भाजी करताना मसाले किंवा मीठ बेताचेच टाकायचे, जास्त आपल्याला टाकायचे नाही आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण सांडगे टाकून मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे. 2 मिनटं भाजी परतून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गार पाण्याचा वापर नाही करायचा आहे, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मिक्स करायचे.
आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून मंद ह्याच्यावरती शिजवायचे. जास्त वेळ शिजायला लागणार नाही. ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपण सांडगे भाजून घेतलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण सांडगे बनवताना सगळ्या डाळी आपण भाजून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या डाळी व्यवस्थित शिजलेल्या आहेत, जास्त वेळ शिजायला लागत नाही आहे. आपण झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं. खूप छान उकळ आलेली आहे. सांडग्यांचा एवढा मस्त सुवास सुटलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि भरपूर सारा कोथिंबीर. झटपट होणारी भाजी आहे, वेळ लागत नाही आहे आणि खायला पण खूप मस्त चविष्ट, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. इथे तुम्हाला ह्याच्यामध्ये रसा हवे तर रसासुद्धा ठेवू शकता किंवा सुकी भाजीसुद्धा तुम्ही करू शकताय. आता पुन्हा कोथिंबीर टाकते, एक वाफ काढून घेणार आहे मी झाकण ठेवून, मग तयार होणार आहे आपली भाजी. इथे बघा आपली भाजी रेडी झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बघू शकताय सांडगे बिलकुल आपले तुटलेले नाही आहेत. इथे बघा असेच अख्खेच राहिलेले आहेत. खूप मस्त झालेली आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून बघूयात. खमंग आणि टेस्टी अशी sandgyachi bhaji आपली तयार झालेली आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कशी झाली ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.